वैद्यकीय मदत कक्षातर्फे शालेय साहित्याचे वाटप. वैद्यकीय मदत कक्ष व स्वराज्य मित्रमंडळ या संघटनेतर्फे शनिवार दिनांक 6 जुलै 2024 रोजी महाड व पोलादपूर तालुक्यातील शाळांमध्ये शालेय साहित्याचे वाटप संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम यांच्या हस्ते करण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रात रुग्णांच्या सेवेत अविरत कार्यरत असणाऱ्या, विविध आजारांनी ग्रासलेल्या महाराष्ट्रातील रुग्णांना निस्वार्थीपणे सेवा देणाऱ्या वैद्यकीय मदत कक्षाने पोलादपूर तालुक्यातील प्राथमिक शाळा कापडे बुद्रुक, दिसेधोंड, पार्ले, पैठण तर महाड तालुक्यातील करंजखोल, आदिवासीवाडी, मुठवली येथील 200पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, कंपास, डब्बा, पाणी bottle, pencil box, pen, colour pen आदी शैक्षणिक वस्तूंचे वाटप करीत समाजासमोर वेगळा आदर्श ठेवला. कार्यक्रमास वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम, ज्येष्ठ समाजसेवक शिवराम मुतेकर, वैद्यकीय मदत कक्षाचे नितीन नारकर, माजी सभापती शैलेश सलागरे, मनोहर कदम, लक्ष्मण उफाळे, ज्ञानोबा बांदल, विनोद नांगरे, स्वप्नील पाटील, विजय नांगरे, महेश राजापकर, स्वप्नील देसाई, नामदेव शिंदे, अजित वनगुळे आदी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक शिवराम मुतेकर यांनी पार्ले शाळेस 5000 रुपये रोख धनादेश शाळेचे मुख्याध्यापक उतेकर गुरुजी यांच्याकडे सुपूर्द केला. तसेच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. वैद्यकीय मदत कक्षाचे नितीन नारकर यांनी शहरी भागात आपण विद्यार्थ्यांना लाखो रुपये खर्च करून कॉन्व्हेंट शाळेत शिकवतो, पण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 5000 रुपये भरता येत नाही म्हणून शाळा सोडावी लागते. त्या विद्यार्थ्यांना मदत म्हणून छोटासा उपक्रम राबवित असल्याचे सांगितले आहे. मागील 9 वर्षांपासून के के मित्रमंडळ, वैद्यकीय मदत कक्ष, स्वराज्य मित्रमंडळ व संलग्न संघटनेमार्फत पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागात शैक्षणिक साहित्य वाटप करीत असल्याचे सांगितले आहे. मी गरीब कुटुंबात शिक्षण घेतलेला विद्यार्थी आहे. गरिबीच्या कळा मी सोसलेल्या आहेत. त्या कळा या विद्यार्थ्यांना सोसायला लागू नये, त्यामुळे या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम मी माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने करतो, असे मत संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम यांनी व्यक्त केले.
आपण सर्व मुंबईकर, आपण मुंबईत राहतो, आपल्या मुलांना मोठ्या मोठ्या कॉन्व्हेंट शाळेत शिकवतो, त्याचे लाखो रुपये पण फी भरायला तयार होतो. पण जर तुम्ही गावाकडचा कधी विचार केलात तर त्या मुलांना पायात चप्पल नसते, पाटी नसते, पेन्सिल नसते. अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही आमचे मित्रमंडळ काही ना काहीतरी करावं, फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही छोटीही रुपीची काही मोठी अशी रक्कम दिलेली नाही आहे, छोटीशी भेट दिली आहे की जेणेकरून त्यांचं शिक्षण व्हावं, ह्याच आमचा उद्देश आहे. एवढंच आम्ही आता सध्या सांगू शकतो या कार्यक्रमात.
हे जे उपक्रम राबवण्याचा उद्देश आता के के साहेबांनी सांगितलेलेच आहेत, कारण आम्ही सर्व या गावाकडून मातीमधून जन्म घेतला आहे आणि थोडे फार कष्ट म्हणजे कष्ट काय असतात, गरिबी काय असते हे आम्ही बघितलेले आहे. पुढील विद्यार्थ्यांना की जे असे आहेत की ज्यांना वर्षाची 1000-2000 फी पण भरता येत नाही आणि त्याच्यातून पाचवी सहावीतून विद्यार्थ्यांना बाहेर म्हणजे शाळेतून काढतात, अशा विद्यार्थ्यांसाठी आणि दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांसाठीच हा उपक्रम राबवला जातो आहे.
गेली 8 ते 9 वर्ष आपण वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आणि के के मित्रमंडळाच्या माध्यमातून तसंच स्वराज्य मित्रमंडळाच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यातीलच नव्हे तर महाड पोलादपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील जी आदिवासी मुलं आहेत अशा शाळांमध्ये शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्याचा आपण उपक्रम राबवत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण तो उपक्रम राबवला आणि आतापर्यंत जवळजवळ 4 ते 5 शाळांना आपण तो कार्यक्रम त्या पद्धतीने राबवलेला आहे. पुढील काळात म्हणजे या 2-3 दिवसामध्ये परत आणखीन आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विविध शाळांना ते साहित्य वाटप करणार आहोत. हा कार्यक्रम राबवण्यामागचा उद्देश म्हणजे हा एकच आहे की मी गरिबांमध्ये जन्म घेतलेला मुलगा आणि गरिबीत शिक्षण घेत असणाऱ्या गरिबीचे काळा काय असतात हे सोसलेलं असल्यामुळे माझ्या तालुक्यातील मुलांना ते सोसू लागू नये म्हणून याकरता माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आणि शिवरामदादा असतील, नारकर साहेब असेल किंवा माझ्याबरोबर सहकारी जे मला सहकार्य करतात त्या सर्व सहकार्यांच्या मदतीने हा वर्षानुवर्षांना हा उपक्रम राबवत आहे. त्यामध्ये हा माझं एकट्याचं श्रेय नाही आहे, तर माझ्याबरोबर काम करणाऱ्या सर्व टीमचं कार्य हे श्रेय आहे आणि मदत करणाऱ्या सर्व देणगीदारांचा मी मनापासून आभार मानतो आणि उत्तरोत्तर काळात अशीच त्यांनी देणगी रूपानं मदत करावी, जेणेकरून गोरगरीब जनतेला किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांना या सेवेचा लाभ घेता येईल.